नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आता सीमाशी फोनवर बोलणं झाल्यामुळे बाबा आई सगळे त्या गुंडांना घरातून जायला सांगतात. मगापासून आम्ही तेच सांगतोय ना, मग कशाला उलट बोलायचं असं वगैरे. तिथे गुंड परत तिथे आई आणि बाबांना बोलतात आणि चला रे असं म्हणून इथे निघून जातात. निघा म्हणून नाही त्यांना अक्षरशः काढतात. आणि आता ते गुंड गेल्यानंतर बाबा म्हणतात, हे आपल्या घरात काय चाललंय, काय कळतच नाहीये मला, हे गुंड सीमाच्या मागे का लागलेत? हा प्रश्न आता बाबांना पडलाय आणि त्याचबरोबर सगळ्यांना इथे प्रश्न पडलाय. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात, आज समीर येऊ दे, मला त्याच्याशी बोलायलाच पाहिजे, काही बोललंच पाहिजे असं ते म्हणतात. तर इकडे समीरचं काय चाललंय बघूया आपण. समीर गाडीजवळ तिथे वाट बघतोय. हिमेश भाई आलेले तिथे. त्याच्यानंतर समीर, सर सर मी हात जोडतो, पाया पडतो, सर प्लीज असं करू नका असं तो समीर रिक्वेस्ट करतोय, अक्षरशः गयावया करतोय त्यांच्यासमोर. तर ते म्हणतात, समीर प्लीज बाजूला हो, समीर इथनं बाजूला हो असं ते सांगत असतात. समीर पुढे म्हणतो, अहो सर मी माझ्या कामात खूप सिन्सिअर आहे, तुम्हाला पण माहिती आहे, खूप प्रे मेहनत घेऊन मी ते प्रेझेंटेशन बनवलं होतं सर, सगळं माहिती आहे तुम्हाला. मग इकडे हिमेशभाई म्हणतात, सर मी मी तुला आधीच सांगितलं होतं, मला माझ्या कंपनीत जबाबदार माणसं हवेत, घरी लग्न आहेत म्हणून रजा घेणारी नको आहेत. समीर म्हणतो, सर चुकलं माझं, सर प्लीज चुकलं, म्हणजे खरंच चुकलं माझं, मी माफी मागतो, प्लीज सर प्लीज. मग समीरला ते म्हणतात हिमेशभाई, समीर प्लीज ही नाटकं तुझी बंद कर. सर तर नाटकं नाही आहेत सर, पण प्लीज मला निरंजनचा फोन आला होता, त्याने मला सांगितलं होतं की तुम्ही नजा रजा मंजूर केली आहेत म्हणून मी तयार झालो सर. मग त्याच्यानंतर हिमेश म्हणतो, तेच म्हणतो मी समीर, स्वतःची कामं दुसऱ्याला दुसऱ्यावर टाकणारा माणूस कधीच सक्सेस होत नसतो, always keep that in mind. मग येस सर मी लक्षात ठेवीन सर, पण प्लीज सर मला एवढी मोठी शिक्षा देऊ नका सर, मला एक संधी द्या ना सर, एक संधी द्या प्लीज. म्हणजे मी खरंच, तुम्ही ओळखता सर मला, मला जर असं कळलं असतं तुम्ही रजा अप्रूव्ह नाही केले तर मी आलो असतो सर, मी सगळं सोडून ऑफिसला आलो असतो सर, तुम्ही ओळखता ना मला. समीर, काल सगळ्यांसमोर प्रेझेंटेशन निरंजनने दिलंय, आपल्या कंपनीचे जी एम, सगळे क्लायंट्स या सगळ्यांना त्यांनी फेस केलंय आणि हा प्रोजेक्ट आता निरंजनच लीड करणार आहे असं आता सांगतात हिमेशभाई परत. त्याच्यानंतर तो म्हणतो, नाही सर नाही सर, हे चुकतंय ना सर असं समीर म्हणतो सारखं सारखं. सर माझा काय दोष आहे या सगळ्यामध्ये असं विचारतो. सर प्लीज प्लीज मी जी एम साहेबांशी बोलतो, मी माफीनामा लिहून देतो, आजच मेल करतो sir, please sir, sir नका ना असं वागू, आता काहीही होऊ शकत नाही, तू तुझं सामान घे आणि घरी जा, तुझा उद्या परवा जे काही तुझा अकाउंट डिप डिपार्टमेंट आहे तुझा हिशोब क्लिअर करेल, सो बाजूला हो. सर सर प्लीज नाही, नका नका ना सर, समीर प्लीज बाजूला हो, समीर बाजूला हो असं म्हणत ते अक्षरशः गाडीत बसतात. लहान मुलगी आहे सर मला, प्लीज माझी नोकरी गेली तर मी काय करू सर, ऐका ना सर, ऐका ना सर, प्लीज ऐका ना सर, सर असं म्हणत तो अक्षरशः मागे धावतो, धावता धावता इथे पडतो. पण हिमेशभाई इथे त्याचं काही ऐकून घेत नाही, त्यामुळे तो हताश होऊन असा म्हणजे टेन्शन आलंय त्याला, रडतोय तो आता. कसं एखाद्यावर विश्वास ठेवल्यानंतर एक जेव्हा आपला विश्वासघात होतो त्यावेळेला नेमकं काय परिस्थिती होते ते आपण बघतोच आहे. तर बघूया पुढे काय होतंय ते. तर इकडे बाबा अजून घरात फेऱ्या मारतायत, ही सीमा कुठे गेली आहे, फोन नाही काय नाही असं बाबांचं म्हणणं चाललंय. शुभा तू समीरला फोन केला होतास का? मग आई म्हणतात अहो आता त्याला कशाला आता टेन्शन द्यायचं, ऑफिसमध्ये आहे तो, तो घरी आला की कळेल ना त्याला. बाबा म्हणतात अगं पण इतका वेळ झाला, दोघांपैकी कोणाचा फोन नाही, कोणी घरी नाही, काय समजायचं काय आपण? मकरंद म्हणतो त्यांना बाबा नका ना टेन्शन घेऊ नका. बाबा चिडून म्हणतात अरे काय टेन्शन घेऊ नका, ती माणसं कशी होती बघितलीस ना तू? मकरंद म्हणतो हो मला माहिती आहे मला ती माणसं कशी होती, पण आता आपण टेन्शन घेऊन काही फायदा आहे का? उगाच तुमची बीपी वाढेल, बाकी काही होणार नाही आहे. दादा आणि वहिनी घरी आले की आपल्याला कळेलच ना काय ते. मग आईसुद्धा म्हणतात बरोबर बोलतोय तो, आज आपल्या घरात सत्यनारायणची पूजा झाली आहे, सगळं नीट होईल बघा असं म्हणून आई विश्वास देत आहेत. बाबा म्हणतात अगं नीट होईलच गं, पण असल्या भानगडीत सीमाने कशाला पडायचं असा प्रश्न आता बाबांना पडला आणि ते सगळ्यांना असं विचारतायत, त्यामुळे प्रत्येकजण आता शॉक झालेत. मग बाबा म्हणतात आपल्यासारख्यांच्या घरात ही अशी माणसं येणं हे काय चांगलं लक्षण आहे का? मला तर काही कळतच नाही आपल्या घरात काय चाललंय असं म्हणून बाबा पुढे म्हणतात. मग आईंना सुद्धा सुचत नाही की आता ह्याच्यावर काय उत्तर द्यायचं, आईंना पण टेन्शन आलंय. तर सीमा तिकडे आता घमंडेंकडे गेली आणि डायरेक्ट तिथे ओरडते, ती म्हणते डायरेक्ट हे काय चाललंय, तुम्ही माझ्या घरी माणसं पाठवलीत असं म्हणून तिथे विचारते. आणि मग आता घमंडे मी तुमच्याशी बोलते, घमंडे काहीच बोलत नाही. मग सीमा म्हणते आपला सौदा पूर्ण केलाय मी. मग त्याच्यानंतर ते घमंडे म्हणतो सौदा, हे असं खोटं काम करून तुम्ही असं माझ्यावरतीच वरतून आवाज चढवताय असं इथे घमंडे चिडून विचारतो. कमाल आहे मॅडम तुमची असं आणि म्हणतो. मग सीमा म्हणते काय बोलताय तुम्ही? मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो हे असं काम करायला नको होतं तुम्ही, अहो डुप्लिकेट पेपर्स आहे ते असं म्हणून ते पेपर्स अक्षरशः तिच्या हुळ्यात तो असा आपटतो आणि मग सीमाला शॉक बसतोय बरं का खरं. आणि मग सीमा म्हणते अहो काही काय बोलू नका, हे हे तर हे ओरिजिनल पेपर्स आहे हे बघा. मग त्याच्यानंतर इकडे घमंडे म्हणतो खोटं बोलताय तुम्ही, खोटं, आमच्या नारडा साहेबांची नजर कधीच धोका खात नाही असं म्हणून पुढे घमंडे सांगतो. ते म्हणतायत पेपर डुप्लिकेट आहेत तर आहेत, अहो पण हे ओरिजिनल पेपर्स असल्यासारखेच वाटतायत इथे असं सीमा म्हणते. मग ह्याच्यानंतर घमंडे म्हणतो अहो नीट बघा, इथे निळा स्टॅम्प असायला हवा, हा तर काळा आहे, कलर झेरॉक्स पेपर्स आहेत ते ओरिजिनल नाहीत, तुम्ही कलर झेरॉक्स पेपर आणून दिलेत मला, मला वाटलं होतं मॅडम तुम्ही निदान माझ्यासोबत तरी धोका करणार नाही. आता सीमा ते पेपर्स नीट बघते बरं का, निरखून घेऊन बघते आणि तिला आता कळलंय की ते झेरॉक्स आहेत. मग त्याच्यानंतर ती म्हणते की घमंडे अहो मी खरंच. मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो नाही ते काही नाही, तुम्ही आमच्या आधी दहा लाख रुपये आणून द्या. काय दहा लाख रुपये असं सीमा म्हणते. आणि मग त्याच्यानंतर पण कसे? मग घमंडे म्हणतो ते तू ते तुम्ही तुमचं बघा कसे आणून द्यायचे काय करायचे ते, एक तर ओरिजिनल पेपर्स द्या नाहीतर दहा लाख रुपये आणून द्या, ह्यातला कुठलाही इतर कुठलाही मार्ग तुमच्यासमोर नाही आहे असं आता घमंडे म्हणतो.
हो ना साहेब असं म्हणून इकडे नारडा साहेबांना म्हणतो. तर नारडा साहेब काय म्हणतात बघा, मिसेस किल्लेदार हे बघा, तुम्ही जर आमचे पैसे परत दिले नाहीत तर तुमच्यावर फसवणुकीचा असा चार्ज लागेल ना की तुम्हाला जेलमध्ये सडाल तुम्ही, असा तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर घमंडे म्हणतो, मॅडम प्लीज काहीतरी करा, आमच्या सरांनी तुमच्या घरी माणसं पाठवलेत वसुलीसाठी, आज तुम्ही वाचलात पण उद्या नाही असं, आणि परत धमकी देतो. पैसे परत द्यायचे, पेपर्स द्यायचे की जेलमध्ये जायचं हे तुम्ही ठरवा आता, असं आता घ नारडाने सांगितलं इथे सीमाला. तर सीमाची बत्ती गुल झालेली आहे. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर आता संध्याकाळची वेळ झाली आहे, अजून सीमा आलेली नाही आहे, त्यामुळे आई काळजीत आहेत. स्वीटी येते तेवढ्यात मागून इथे आणि ती म्हणते आईना, आई आप परेशान हो ना. मग त्याच्यात आई म्हणतात तिला, काय करू, अजून समीर आणि सीमा परत आलेले नाही आहेत असं म्हणून त्या म्हणतात, ती माणसं बघितलीच ना कशी होती ते, कशी बोलत होती, कशी वागत होती, शेवटी ती गुंडच होती ना, त्यामुळे भीती बसली. ही दोघं घरी येईपर्यंत ना माझ्या जीवाला शांतता लाभणार नाही. स्वीटी म्हणते, आई येतील ते घरी, भगवान जी का आशीर्वाद है ना उन पर, ते येतील घरी, आप परेशान मत होईये असं म्हणून स्वीटी समजावते आता आईंना. हे एक छान दाखवलंय, सगळी एकमेकांना ते छान प्रकारे धीर देत आहेत, समजून घेत आहेत. मग त्याच्यानंतर आई म्हणतात, रात्रीच्या स्वयंपाकाचं पण बघायला हवं, म्हणजे पोळ्या केल्या पाहिजेत, भात लावला पाहिजे, थोडीशी कोशिंबीर किंवा भाजी केली पाहिजे असं म्हणून त्या पदर खोचत असतात. तोपर्यंत स्वीटी म्हणते, आई आई रुकिये आप, मैं कर देती हूँ सगळं. मग आई म्हणतात, अगं नवीन नवरी आहेस तू. स्वीटी म्हणते, तो क्या हुआ, आपच आप तुम्हीच म्हणता ना की हे घरसुद्धा आता माझं आहे, तर मी या घरातल्या लोकांसाठी, घर घरातल्या मा माणसांसाठी खाना बना म्हणजे बनवलं तर काय होणार आहे असं इथे स्वीटी विचारते आईला. मग किती गुणी आहेस तू असं म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, आपको आपको भरोसा नाही है मुझ पर. मग त्याच्यानंतर ती स्वीटी म्हणते, मैं पक्का बताती हूँ, मैं पिछली बार मैंने जैसे दाल तीखी बनाई थी ना वैसे अभी नहीं करूँगी, अभी तीखी नहीं बनाऊंगी असं आणि म्हणून सांगते स्वीटी इथे. आई हसतात आणि म्हणतात ठीक आहे जा कर जा असं म्हणून सांगतात. डोक्यावर छान प्रेमाने हात फिरवतात आणि मग स्वीटी म्हणते, आप परेशान मत होइये, मैं आती हूँ असं म्हणून स्वीटी आतमध्ये स्वयंपाक करायला इथे निघून जाते. तर आई स्वीटी गेल्यानंतर हसतात आणि म्हणतात, मक्याला किती गुणी बायको मिळाली असं म्हणून त्या गुणी बायकोचं म्हणजे स्वीटीचे इथे कौतुक करतात आणि निदान त्याच्यासाठी तरी इथे खुश होतात. सीमा गेली आता निखिल सरांकडे. निखिल सर निखिल सर सकाळी मी तुम्हाला युरोप टूरसाठी जे काही पैसे दिले होते ना ते ती टूर कॅन्सल करा असं म्हणून ती सांगते. मला ना आता अचानक आता घरी इमर्जन्सी आली आहे आणि त्यामुळे मला माझे पैसे मला परत हवेत प्लीज. आता कसं शक्य आहे असं ते निखिल म्हणतात. म्हणजे तिकीट्स, हॉटेल बुकिंग आता सगळं झालं आहे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते, अहो सर मी सांगते ना, मी सांगते म्हणून प्लीज कॅन्सल करा ना, प्लीज प्लीज. अहो तर एकदा बुकिंग झालं की पैसे परत मिळत नाहीत, हा रूल आहे ना आपला असं म्हणून ते विचारतात. तुम्हाला पण माहिती आहे. मग ती म्हणते, सर प्लीज मी रिक्वेस्ट करते, मला खरंच खूप गरज आहे पैशांची, please sir please sir. Sorry पण ते आता शक्य नाही, चला उद्या भेटू असं म्हणून ते निघून जातात. सीमा त्यांना रिक्वेस्ट करते, सर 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 असं म्हणते. आता सीमाला टेन्शन आलेलं आहे. तर बिचारा समीर इकडे बाकड्यावर तसाच बसून राहिला, बॅग बिग हातात घेऊन असं.
डोळे बिळे असे म्हणजे त्याचे खूपच असे पेंगाळलेले आणि असं एकदम काळजीनं असं खूप टेन्शन घेऊन बसलाय. तोपर्यंत वॉचमन येतोय तिथे आणि ओ चला उठा, हे काय नशा वगैरे करायसाठी बेंच नाही ठेवलेला आहे, चला उठा चला निघा असं म्हणून काठी सापडतो त्या ह्याच्यावर बेंचवर. मग समीर दचकून उठतो, हो हो ठीक आहे मी जातो असं म्हणतो. त्याने चेहरा असा करून घेतलाय की खरंच त्याने नशा केल्यासारखं वाटते, पण त्याने नशा नाही केली. बिचाऱ्याला केवढं टेन्शन आलंय, त्याला काळजी वाटते आता पुढे कसं होणार किंवा मी हे सगळं घरात कसं सांगू, हे काय कसं झालंय सगळं. निरंजन म्हणजे एका दिवसात कसं होत त्याचं नव्हतं झालं असं त्याला इथे मनात वाटतंय. आता हातातली नोकरी गेली आहे माझ्या आणि आता करू तरी काय हा प्रश्न त्याला पडला इथे. आणि मग तो म्हणतो आईला, बाबांना, सीमाला काय सांगू मी आता, काय तोंड दाखवू मी त्यांना. निरंजन तुला मित्र समजलो रे मी, तू असा विश्वासघात करायला नको पाहिजे होतास माझा, तू इतका मोठा विश्वासघात केलायस माझा, आयुष्यातनं उठवलंयस रे तू मला अगदी, असं म्हणून तो इथे खूपच असा रडतोय. आता मी काय करू काय करू असं म्हणून त्याचं चाललंय, कुठे जाऊ असं तो प्रश्न पडलाय त्याला. बघूया पुढे यातनं कसा मार्ग निघणार आहे ते. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. आता बाबा अजूनही फेऱ्या मारतायत तिथे हॉलमध्ये, सगळे अजूनही सकाळपासून त्याच ड्रेसमध्ये आहेत. काय आहे शुभा, ही सीमा अजून आली नाही आहे, समीरचा पत्ता नाही आहे असं म्हणून बाबांच्या आता चालू झालंय. आता आई तेवढ्यात आता सीमा आलेली आहे बरं का प्रेक्षकांना. आता आईचं आणि सगळ्यांचं लक्ष सीमाकडे गेलंय. सीमा असं म्हणून आई हाक मारतात आणि बाबा पण बघतात आधी. मग त्याच्यानंतर बाबा बोलायच्या आधीच इकडे आई चालू करतात, सीमा कशी आहेस तू, अगं इतका उशीर, जरा आम्ही किती काळजी करत होतो, जरा एखादा फोन करून कळवायचंस ना, ते असं म्हणतात आई. आणि तेवढ्यात आता बाबा बघतात बरं का, शुभा एक मिनिट असं म्हणून आता बाबाच पुढे येतात बोलायला आणि म्हणतात सीमा हे बघ काय गं भेटून आलीस का तू त्यांना बिल्डरच्या माणसांना, असं डायरेक्ट बाबाने विचारलंय. आता आई लगेच म्हणतात अहो एक मिनिट थांबा, ती आत्ताच आली ना, तिला जरा बसू देत असं म्हणतात. आणि मग आता तिला बसवतात बरं का खालीमध्ये. स्वीटीला सांगतात जरा पाणी घेऊन ये. आणि आईचं हे जे काही चाललंय ते बाबा बघत बसलेत. सीमाला अगदी शांतपणे बसवतात इथे आणि पाणी पाणी आणून देते लगेच स्वीटीला, ये लीजिए भाभी असं म्हणून. आणि बाबा सीमाकडे बघतायत तर सीमा बाबांकडे बघते आणि सीमाचे डोळे काहीतरी वेगळंच सांगतायत बरं का इकडे. आणि आता कसं ती म्हणजे आता पाणी पिता पिता विचार काय करते बरं का सीमा, फार मोठा घोळ झालाय सीमा, पण आता यांना हे सगळं सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे असं ती इथे विचार करते. आणि मग पुढे असं म्हणजे ती पाणी वगैरे देते, ग्लास देते आणि मग आई म्हणतात सीमा काय झालंय असं आई आता विचारतात परत सीमाला. सीमा आईकडे आणि बाबांकडे अशी वेगळं तोंड करून बघते. मग ती म्हणते मी गेले होते त्यांना भेटायला, त्यांना मी स्पष्ट सांगितलं असं आता सीमा सांगते. आणि बाबा आणि आई पण विचार करतात की नेमकं काय सांगितलं, बाबा तेवढ्यात विचारतातच नेमकं काय सांगितलंस. मग सीमा म्हणते हेच की तुमच्या फ्लॅटमध्ये इन्व्हेस्ट करायला आम्हाला अजिबात इंटरेस्ट नाही आहे असं म्हणून सांगितलं.
मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात हे तू आधी देखील सांगितलं होतंस. आता सीमाला कळत नाही पुढे उत्तर काय द्यायचं. मग बाबा परत म्हणतात की आता कशाला त्यांनी इथे गुंड पाठवले होते. मग आता सीमाला परत कळत नाही की उत्तर काय देत आहेत. बाबा चिडून विचारतायत ते परत परत इथे काय येत आहेत, त्यांना नेमकं काय हवं आहे, सीमा खरं काय ते सांग असं म्हणून बाबा आता चिडलेत. सीमा म्हणते बाबा अहो मला कसं माहीत असं म्हणून ती परत इथे विचारते, म्हणजे अगदी खुळ्याचा अवतारच घेते. मग ती म्हणते ते सांगत होते की हे घर विकून इथे त्यांना. मग बाबा एवढंच म्हणतात अच्छा म्हणजे आपल्या घरावर त्यांचा डोळा आहे, आत्ता सगळं माझ्या लक्षात आलंय. मग त्याच्यानंतर सीमा अशी मान खाली घालते. तेवढ्यात बाबा म्हणतात शुभा आपल्याला ना आता पोलीस कंप्लेंट करावी लागेल. आता पोलीस कंप्लेंट ऐकून सीमाचे म्हणजे सीमाला अजून एक धक्का बसलाय. मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात ते गुंड दारात येऊन धमकी देतात म्हणजे काय. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते नाही नाही बाबा धमकी वगैरे काही नाही, म्हणजे मी त्यांना भेटले बोलले सगळं समजावलं त्यांना सगळं सांगितलं, पुन्हा आता ते असं काही होणार नाही बाबा असं बाबांना सीमा परत सांगते. आई तुम्ही तरी सांगा ना बाबांना प्लीज, पोलीस वगैरे काही नको ना प्लीज प्लीज असं म्हणून सीमा गयावया करून आईना सांगते. आता आई पण म्हणतात अहो ती म्हणते ना ती बोलले त्यांच्याशी तर उगीच नको काही पोलीस कंप्लेंट वगैरे, उगीच वाद आणखी नको वाढायला. बाबा म्हणतात नाही नाही वाद मलाही वाढवायचा नाहीच आहे इकडे, पण असं गुंडांना घाबरून राहणं पण चूक आहे असं बाबांचं मत आहे इथे. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो मी असं नाही म्हणत आहे की घाबरून राहूया, पण जर गोल बोलून जर गोष्टी सुटणार असतील तर कशाला उगीच पोलीस वगैरे. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते अगदी बरोबर बोलतायत आई, आता आईंची बाजू घेऊन बोलते बरं का सीमा, अशा लोकांच्या नादी लागण्यात काही अर्थ नाही आहे बाबा असं. आणि परत सीमा म्हणते इथे. आणि मग त्याच्यानंतर आई परत विचारतात तू नक्की बोलली आहेस ना त्यांच्याशी, पुन्हा हा असा प्रकार या घरात घडता कामा नये. मग त्याच्यानंतर आई म्हणते हो आई मी खरंच बोलली आहे त्यांच्याशी असं म्हणून सांगते इथे सीमा. आणि स्वीटी हे सगळं जे काही चाललंय ते बघते. आणि मग त्याच्यानंतर आई डायरेक्ट विचारतात तू काही लपवत नाही आहेस ना आमच्यापासून असं सीमाला विचारल्यानंतर आता सीमा बघत राहिली आहे. मग आई म्हणतात काही प्रॉब्लेम आहे का, जे काही असेल ते आत्ताच इथे स्पष्टपणे सांग असं म्हणून आता आईने सांगितले. आणि सीमा म्हणते की नाही अहो आई खरंच काही नाही आहे, तसं काही नाही आहे असं म्हणत ती ते म्हणजे सावरायचा प्रयत्न करून घेते, सावरून घ्यायचा. आणि मग त्याच्यानंतर समीर अजून आला नाही का असं म्हणून लगेच विषय चेंज करते. मग आई म्हणतात नाही ना समीरलाही आज उशीर झाला आहे असं म्हणून. आणि तोपर्यंत स्वीटी इकडे जात असते, तोपर्यंत तिला दिसतो इकडे की समीर आलेला आहे आणि ती म्हणते की ये देखिये समीर दादा आ गए. तर समीर आता आलेला आहे आणि समीर आल्यानंतर आता प्रत्येकजण समीरकडे बघतोय आणि समीर सगळ्यांकडे बघतोय असं सगळं चाललंय इथे. आणि समीरला कळते एकंदरीत चेहऱ्यावरून आणि त्यामुळे तो विचारतो काय झालंय असं म्हणून विचारतो तो. आणि इथे बाबांना डायरेक्ट त्याच्यासमोर येतात आणि मगाशी तुला म्हणजे थोडा विचित्र प्रकार घडला इथे, इथे आपल्या दारात तीन गुंड आले होते असं सगळं सांगतात. आणि मग जे काही ते गुंड आले होते तो प्रसंग इथे सांगितलाय. नार्डा बिल्डरची माणसं आली होती, सीमाला फोन केला होता आणि सीमा आल्यानं म्हणजे ती सीमाशी बोलणं झाल्यानंतर ती बिल्डरची माणसं इकडनं निघून गेलेत. हा जो काही प्रकार घडला होता तो बाबा इथे सगळं आता समीरला सांगतात.
जे काही घडलं होतं ते सगळं आता समीरला सांगितलंय. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात आता ती म्हणते त्या बिल्डरला भेटून आले म्हणून, पण तू पण एकदा जा तिथे आणि हा काय प्रकार आहे तो समजून घे जरा, ठीक आहे, असं म्हणून बाबा समीरला सांगतात. आणि समीर पण ठीक आहे म्हणतो. तोपर्यंत नाही ते दोघांचं बोलणं झालंय, समीर आतमध्ये जाणार तोपर्यंत आईचं लक्ष समीरकडे जातं. समीर हे काय झालं असं म्हणून समीर विचारतात, ते पॅन्टकडे जरा लक्ष जातं, तिथे मातीचे डाग लागला होता. मग समीर म्हणतो पडलो. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो की पडलो म्हणजे बस पकडत होतो, बस पकडता पकडता तोल गेला आणि पडलो. आई म्हणतात समीर तुला काही जास्त लागलं नाही ना कुठे? मग समीर म्हणतो नाही. मग आई म्हणतात अरे काय रे समीर, असं गर्दीच्या वेळेला कशाला बसने येत होतास, रिक्षाने यायचंस ना घरी. मग समीर नंतर सावरत म्हणतो हो हो नंतर रिक्षाने चालो. मग आई म्हणतात काय रे समीर किती धावपळ करत असतोस, जरा स्वतःची काळजी घेत जा बारा, असं नको करत जाऊस, असं म्हणून इकडे आई समीरला काळजी ते सांगतात. आणि मग म्हणतात बरं हे बघा आता खूप उशीर झालाय, तुम्ही दोघेही जा, फ्रेश व्हा, देवाचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या आणि मग मी पानं वाढते, भुका लागल्या असतील ना तुम्हाला, जा आवरून घ्या. मग तेवढंच ऐकल्यानंतर सीमा कशाला बसते, सीमा निघून जाते. समीर पण आलोच असं म्हणून इथे आतमध्ये जातो. बिचारा समीर एक एकीकडे बायकोचं टेन्शन आणि एकीकडे जॉबचं टेन्शन आणि काय करायचं ह्या सगळ्यामध्ये तो अडकलाय. आता तो असा आतमध्ये जातो इथे बेडरूमच्या दारात आणि कधी नव्हे तो बाहेरच्या म्हणजे सगळ्यांकडे बघतो आणि इकडे दार लावून घेतो बेडरूम. समीर आतमध्ये गेल्यानंतर आई म्हणतात स्वीटीला, स्वीटी जा जाऊन मकरंदला बोलवून आण. आणि ते बाबांशी बोलतात आणि मग बाबा म्हणतात की शुभाला म्हणजे आईला काहीतरी गडबड आहे, दोघं काहीतरी लपवतायत आपल्यापासून. मग आई म्हणतात लपवतायत? मग बाबा म्हणतात त्यांचे चेहरेच सांगत होते इथे. आणि बाबांना आता टेन्शन आले की नेमकं हे दोघं जण काय लपवतायत ते. खरंच चेहऱ्यावरनं कळतं ना माणसाला लगेच की नेमकं काय चाललंय, कोणी काहीतरी लपवतंय ते. बघूया समीर काय लपवतंय आणि सीमा काय लपवते ते कधी कळतंय घरच्यांना. तर आता सीमा अशी हताश होऊन बेडवर येऊन बसले आणि तिला आठवतंय पैसे परत द्यायचे, पेपर्स द्यायचे की जेलमध्ये जायचं, हे तुमची तुम्हीच ठरवा असं नार्डा बिल्डरनं जे काही तिला सांगितलेलं असतं ते तिला इथे आठवतंय. त्यामुळे ती अशी रेसलेस होऊन इथे बसली आहे आणि कधी नव्हे ते समीर आला इथे. आणि समीर आल्यानंतर स सीमा काय करते बघा, हा समीर समीर असं म्हणत रडत रडत अक्षरशः ना समीरला जाऊन मिठी मारते. सीमा काय झालंय असं समीर इथे विचारतो, काय ग काय झालंय सीमा? मग त्याच्यानंतर मला तुला मला तुला काहीतरी सांगायचंय असं रडत रडत सीमा इथे सांगते. आणि समीर पण मान खाली घालून म्हणतो हो मला पण तुला काहीतरी सांगायचंय असं म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर दोघं एकमेकांना काय सांगायचं आता आज ना असं म्हणून समीर बोलणार, तोपर्यंत सीमा म्हणते काय? मग समीरच्या मनात काय तर देव जाणे. समीर म्हणतो सीमाला तूच आधी सांग काय तुला सांगायचं आहे, आधी तू सांग असं म्हणून. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते समीर म समीर माझ्याकडून चूक चूक झाली आहे असं म्हणून ती रडत रडत सांगते. अगदी त्याचा हातबीत हातात घेऊन म्हणते खूप मोठी चूक झाली आहे माझ्याकडून, मला माफ करशील ना? मग त्याच्यानंतर समीर म्हणतो काय काय झालंय सीमा? मग समीरला सीमा म्हणते आधी सांगशील तू मला माफ करशील म्हणून तू सांग आधी, मग मी तुला सांगते असं म्हणून. आणि आता सीमा तू काय केलंयस असा प्रश्न समीर तिला विचारतो आणि समीरला केवढं टेन्शन आलं बघा की सीमाने या काय केलंय ते. आता सीमा समीरला खरं सगळं खरं सांगेल की काहीतरी गोष्ट रचून सांगेल ते बघत राहणे इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघूया पुढे सीमा काय काय सांगते ते, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर आई इथे बाबांना गोळ्या देत आहेत, ह्या गोळी घ्या तुमची राहिली होती ती असं म्हणून सांगतात इथे. आणि मग त्याच्यानंतर आता बाबा हाक मारतात, शुभा सीमा जे काही सांगते ते मला अजिबात पटलेलं नाही आहे. आता आई म्हणतात अहो ती काहीतरी लपवतीये असं म्हणून इकडे बाबा म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला असं का वाटते ते मी अगदीच समजू शकते, पण तसंच काही असतं ना तर समीर बोलला असता आपल्याशी असं आई म्हणतात. आणि तुमचं समीरवरती तरी विश्वास आहे ना असं आणि विचारतात. मग बाबा म्हणतात हो ग, पण सीमाची सवय तुला माहिती आहे ना काय आहे ती, सतत आपल्यापासून काहीतरी लपवत असते ती नेहमीच. तुला आठवतंय ना की आपण मागे बोरथळला गेलो होतो त्यावेळेला ती बिल्डरची माणसं आली होती, म्हणजे मोजणी करायला माणसं बोलवून घेतली होती तिने, तू तिला पाठीशी घातलं होतंस म्हणून, नाहीतर मी मग आई म्हणतात अहो एकदाच चूक झाली माणसाकडून, मग प्रत्येक वेळी त्याच्याकडे संशयानेच बघायचं का. मग त्याच्यात बाबा म्हणतात तुला ना सगळी माणसं नेहमी तुझ्यासारखीच वाटतात, पण या सीमाचं तसं नाही आहे असंच म्हणतात. मागे म्हणजे मोजणी कारकून, त्याच्यानंतर लग्नात आलेला तो बिल्डरचा माणूस आणि आता आलेले बिल्डरचे गुंड, या सगळ्याचा काहीतरी संबंध आहे, काहीतरी नक्की तिचं सुरू आहे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात बिल्डरची माणसं तिच्या मागे का हात धुवून लागले तेच काही कळत नाहीये मला. मग त्याच्यानंतर त्याचाच तर मला शोध घ्यायचा आहे असं बाबा म्हणतात. हे बघ शुभा, प्रत्येक वेळी आपण सीमाची चूक माफ करत आलोय, पण आता बास, आता नाही, यापुढे नाही असं करायचं. आता जर का ती चुकली ना तर मी तिला अजिबात माफ करणार नाहीये असं बाबा ठामपणे सांगतात. मग आई म्हणतात अहो एवढा टोकाचा विचार का करताय तुम्ही. बाबा म्हणतात करावा लागतो. हे बघ ही बिल्डर लोकं आहेत ना ती आपल्यासारख्यांच्या जागेवर ना टपलेली असतात, त्यांना आपल्या जागा हवाच असतात. हे न जाणो तिने परस्पर घराचा सौदा मिळव केला केला नसला म्हणजे मिळवलं. अहो काहीतरी बोलताय तुम्ही, अहो म्हणजे काय तिला वेगळंच राहायचंय ना. मग आई म्हणतात म्हणून ती या थराला जाईल का, काही काय तुमचं. मग या सगळ्याचा काय अर्थ समजायचा आपण. हे बघ ज्या गोष्टी धडधडीत डोळ्याने स्पष्टपणे दिसतायत आपल्याला त्याकडे आपल्याला कानाडोळा करू नकोस, नाहीतर आपल्याला महागात पडेल असं आता बाबा आईला सांगतायत. बघूया बाबांना जे काही शंका वाटते की सीमाने सौदा केला नसेल, हे म्हणजे शंकेचे पाल चुकचुकले त्यांच्या मनात, बघूया काय होतंय ते. तर उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो नार्डा इथे म्हणतो की मी डुप्लिकेट पेपर देऊन तुम्ही फ्रॉड केलाय, मी पोलिसात जाईन, पण तोपर्यंत आईसुद्धा येते तिथे आणि मी पण जाईन तुमच्या विरोधात असं म्हणून आईने सांगितलंय नार्डा बिल्डरला. मग माझा काय संबंध असा तो विचारतोय, पण आई इथे नार्डा बिल्डरच्या विरोधात ठामपणे उभा राहत आहेत आणि त्या नार्डा बिल्डरलाच त्या तुम्ही सीमाला मोहात पाडलाय असं म्हणून इथे ओरडताय, फसवणुकीला प्रवृत्त केलं हा सुद्धा गुन्हा आहे असं म्हणून ठामपणे इथे उभ्या राहत आहेत, हा सुद्धा गुन्हा आहे सांगतात आणि एकत्रच जाऊया पोलिसात असं म्हणतात. आई या सीमाच्या बाजूने उभ्या राहिल्यात, सीमाने त्यांना सगळं सत्य सांगितलंय म्हणून उभ्या राहिल्यात की नेमकं काय झालंय ते जाणून घेणं खरंच महत्त्वाचं आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका.